मित्रांनो, बघू शकता कांदा क्वालिटी कशी, अशा प्रकारचा आहे कांदा. हे दादांचा आहे. हे दादा आहे. कुठले दादा आपण? शेवरे. कुठं आलंय शेवरे? मांगी तुंगीजवळ. तर बघू शकता काय भाव गेला? 1400. शेवऱ्या जवळून इकडे यायला ट्रॅक्टर भाडा काय? ट्रॅक्टर भाडा किती आहे याचा? 5,500. परवडा का? <laughs> तर बघू शकता मित्रांनो, शेवऱ्याचा माल आहे, मांगी तुंगी जवळचा कांदा. तर मित्रांनो, बघू शकता कांदा क्वालिटी कशी, अशा प्रकारचा आहे कांदा. कुठले दादा? कुंडाने. 1250 रुपये गेला. 1250 रुपये गेला. किती गेला? 1050 गेलाय का? 1050. कुठला माल आहे दादा? साकोरे पाडा. चलो, काय काय भाव घ्या? 1150 रुपये. 1150 रुपये. काय भाव गेला? तर मित्रांनो, 2300 रुपये गेलाय. बघू शकता कांदा क्वालिटी कशी. पहिलं ट्रॅक्टर भेटलं 2300. बियाणे क्वालिटीला खरेदी केलेला असेल कदाचित. 14. कुठला माल आहे? कुंडाने. 1400 रुपये. काय भाव गेला? काय भाव गेला?
थांब रे बाबा, बोल आता.
<laughs> काय भाव गेला भाऊ? कडे घ्या शेतकरी. काय भाव गेला दादा? 1125. 1125 रुपये गेलाय. काय भाव गेला? 1300. 1300 रुपये गेलाय मित्रांनो. कुठला माल आहे? कुंडाने. कुंडाण्याचा माल आहे. 1300 रुपये गेलाय. 930 खाद आहे. 930 रुपये गेले. तर बघू शकता मित्रांनो कांदा क्वालिटी कशी. काय भाव गेला दादा? कुठला माल आहे? कुठला? मुंजाड. मुंजवाडचा माल आहे. 1200. 1200च गेलाय. 1200 रुपये गेलाय. काय भाव? कुठला माल? कुठला आहे? 1300 रुपये. 1335 रुपये गेला. हे दादा आहे शेतकरी. 1335 रुपये गेला. झालं. तर दुसरं ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू शकता कांदा क्वालिटी कशी, 1325. तर अशी कांदा क्वालिटी का 1325. कुठला माल आहे? पठावा. पठाव्याचा माल आहे. 1325 रुपये गेला. 1325.
तर इथं गोल्ट आहे मित्रांनो, बघू शकता. काय भाव गेला?
1270.
1270. बघू शकता. कुठला माल आहे? मोगबनगी. हे दादा आहे मोगबनगीचे. 1270 रुपये जाईल. काय भाव गेला हो दादा? 1415. कुठला माल आहे? कुठला माल आहे? किकवारी. तर मित्रांनो, जोरण किकवारीचा माल आहे, बघू शकता. 1415 रुपये जायला. अशा प्रकारचा आहे माल, 1415. याचं काय बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे? प्रसादचं बियाणं आहे. बघू शकता मित्रांनो माल कसा आहे. कुठला आहे दादा माल? मोंदरी. हे दादा आहे मोंदरीचे. काय भाव गेलाय?
1150.
1150. तुमची काय अपेक्षा होती, कितीपर्यंत जायला पाहिजे होता तरी?
आता बाजारच ते 1500चे याच्यात
1500च्या आत आहे असं. तरी पण अंदाजे साधारण तुमची अपेक्षा थोडीफार काहीतरी?
जायला पाहिजे होतं 1300-1400 रुपये जायला पाहिजे.
1300-1400 रुपये. बघू शकता मित्रांनो. शेतकरी काय भाव गेला हो इथला? कोण आहे शेतकरी? तुमचे का? कुठले? कुठला?
मुलुकवाडी.
मुलुकवाडी. तर मित्रांनो, मुलुकवाडीचा माल आहे, बघू शकता. काय भाव गेला? 1405. 1465. 1465 रुपये गेले. बियाणं कोणतं याचं? बियाणं कोणतं? घरगुती बियाणं. 1465 रुपये. कुठला माल आहे? मानूर नाही. तर मानूरचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. 1505 रुपये. किती रुपये गेला? 1000 1505 ना हो दादा? 1505 ना? बियाणं कोणतं याचं?
पंचगंगा.
पंचगंगा. पंचगंगाचं बियाणं आहे, बघू शकता मित्रांनो क्वालिटी. 1505 रुपये. काय तर दुसऱ्या ट्रॅक्टर जवळ आलोय मित्रांनो आपण, बघू आपण शेतकऱ्याला विचारू काय भाव गेला. तुमचा आहे का हा? कोणाचा माल आहे? नाही हो. तर बघू शकता मित्रांनो, शेतकरी आले आपल्याला भेटले. हे शेतकरी कोणतं गाव? कुठलं आहे गाव? कोणतं आहे दादा? जोरण किकवारी. काय भाव गेला हा? कोणाचा शेतकरी कोण आहे? दाखव.
1320 गेला.
1320. तर 1320 जायला. आणि बियाणं कोणतं याचं?
पंचगंगा. पंचगंगा.
अरे, एवढे शेतकरी आपले सगळे जोरणचेच आहे का?
किकवारीचे.
जोरण किकवारी जवळ किकवारीचे आहे ते. किती? 1320 रुपये गेला. चला, 1320 रुपये गेला. तर हा कांदा आपण पाहिला होता मित्रांनो, बघू शकता या कांदा क्वालिटी कशी.
अशा प्रकारचा कांदा आहे. हे दादा आहे आपले, यांचाच कांदा आहे तो. काय भाव गेला हा? 1350. तुमची अपेक्षा कितीपर्यंत होती तरी साधारण?
1500-1600 रुपये यायला पाहिजे.
1500-1600 रुपये. भाव डाऊन आहे सध्या.
भाव डाऊन झाले ना.
हां, चालेल. याचं काय बियाणं आहे? याचं कोणतं बियाणं आहे?
नाही, निर्मिती.
निर्मितीचं बियाणं आहे मित्रांनो. बघू शकता कांदा साईज वगैरे. 1350 रुपये जाईल. तर हा बघू शकता कांदा मित्रांनो, बघू शकता. काय भाव जायले दादा?
1200.
1200 रुपये. तुमचा कुठला माल आहे?
इकवारी.
इकवारीचेच आहे सगळे शेतकरी. अशा प्रकारचा त्यांचा माल आहे, बघू शकता. दादा शेतकरी. 1200. काय तुमचा माल आहे का? तुमचा माल आहे. काय भाव गेला? माल कुठला आहे? मोग बनगी. तर 1455 रुपये गेलाय मित्रांनो. बघू शकता साईज वगैरे. 1455 मोग बनगीचे शेतकरी. हे बियाणं कोणतं आहे दादा याचं? बियाणं कोणतं आहे याचं? प्रसादचं बियाणं आहे. बघू शकता माल क्वालिटी कसं आहे. 1455 ना आले आले.
हो, माले टाकत नाही ना.
तर हा कांदा बघू शकतो आपण, 1200 रुपये जायले. 1200. काय भाव गेला हा? 1250. कुठला कांदा आहे? जोरणचा आहे का? तर बघू शकता मित्रांनो कांदा 1250 रुपये जायले. तर बघू शकता मित्रांनो कांदा असं आहे. काय तुमचा आहे का? हे यांचा आहे का? 1550. हे दादांचा आहे का? तुमचा आहे का कांदा? कुठला आहे कांदा? जोरण. तर सगळे जोरणचे शेतकरी. आणि याचं बियाणं कोणतं होतं हो दादा? बेला. बेलाचं बियाणं आहे, बघू शकता. 1550 ना? 1550 ना? 1550 रुपये गेलाय ना? 1540 म्हणजे 1550ची सरासरी धरून 1540 रुपये. काय भाव गेला?
12 12.
1220. बघू शकता मित्रांनो कांदा कसा आहे, 1220 रुपये जाईल. कुठला आहे कांदा?
पाळ.
पाळ्याचा कांदा आहे, 1220 रुपये जाईल. तुमचा काय भाव गेला? 1300. कुठला कांदा आहे? तरी आपले शेतकरी दादा आहे, बिजोऱ्याचे आहे ते. काय भाव गेला तुमचा?
1300 13.
1300 रुपये गेला आहे. बघू शकता तुम्ही त्यांचा कांदा 1300 रुपये. अशा प्रकारचा कांदा आहे त्यांचा. साईज वगैरे एकदम छान. 1300 रुपये. गोल्टी काय भाव गेले? तर गोल्टी मित्रांनो बघू शकता बारीक. किती?
550.
आणि कोणतं गाव कोणतं आहे तुमचं? केरुडे. केरुड्याचे आहे ते. तर अशा प्रकारचे काय आहे? 555. बारीक चिंगळी प्रकारची गोल्टी 555.
तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा काही कांदा आहे. तो काय भाव गेला दादा? काय भाव गेला? हा, काय भाव गेला कांदा? हा, 1500, 1500 रुपये गेला. कुठला आहे कांदा? पठावा, सारपाडा पठाव्याचा कांदा आहे. हे शेतकरी आहे आपले. बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे? प्रसादचं बियाणं आहे. बघू शकता, 1500 रुपये, 1500. कुठला आहे कांदा? दरेबनगी. दरेबनगीचा कांदा आहे मित्रांनो, 1100 रुपये जाईल, 1100 रुपये. काय भाव गेला हा? कांदा? काय भाव गेला? कुठला आहे कांदा हा? तर बघू शकता मित्रांनो, कांदा अशा प्रकारचा आहे कांदा. साईज वगैरे थोडा मिक्स माल आहे अशा प्रकार. काय भाव गेला? 1200 का? कुठला आहे कांदा? कळवण, गणोरे. गणोरे का? गणोरेचा कांदा आहे मित्रांनो, कळवण जवळचा. तर बघू शकता अशा 1200 किती? 1251 रुपये. बघू शकता, 1251. तर कांदा बघू शकता मित्रांनो कसा आहे. दादा, काय भाव गेला वा? तरी ओतूरचे अशा प्रकारचा त्यांचा कांदा आहे. हे दादा आहे. काय भाव गेला? 1251, 1220 ना? 1220, 1220 रुपये गेलाय. तर हे दादा आहे आपले शेतकरी. दादा, कुठले तुम्ही? दसाने. दसानेचे ते. बघू शकता त्यांचा कांदा अशा प्रकारचा आहे. कांदा क्वालिटी बघा. आणि काय भाव गेला याचा? 1500 रुपये. बियाणं कोणतं याचं?
किसान गुलाब.
किसान गुलाबीचं बियाणं. तरी तुमची अपेक्षा कितीपर्यंत होती सांगत साधारण? हा, रेटचे कितीपर्यंत जायला पाहिजे होता? 1600 जायला, 1600पर्यंत जायला पाहिजे होता. साईज पण मोठी त्याची, बघू शकता मित्रांनो. तर 1500 रुपये गेला. दुसऱ्या ट्रॅक्टरजवळ आलोय मित्रांनो पुढं. तर आपण कांदा क्वालिटी ट्रॅक्टरजवळ आलोय मित्रांनो, बघू शकता. कांदा ट्रॅक्टर भरत गेला. तर हे दादा आहे आपले शेतकरी. कुठले दादा आपण?
किकवारी.
किकवारी. तर किकवारीचे ते. बघू काय भाव गेला. 1525 रुपये. बियाणं कोणते तुमचं? येलोरा. तुमची अपेक्षा काय होती? कितीपर्यंत जायला पाहिजे होता? तर बघू शकता मित्रांनो, 2000 तरी जायला पाहिजे होता त्यांच्या अपेक्षा. तर गेल्या त्यांचा 1525 रुपये झाले.
हा, मग त्यावरच.
1100. कुठला कांदा आहे? निवाणे. हे दादा आहे आपले निवाण्याचे. बघू शकता तुम्ही त्यांचा कांदा अशा प्रकारचा आहे. 1100 रुपये गेला, 1100 रुपये. तुम्ही पण आहे का शेतकरी? तुम्ही त्यांच्यासोबत आहे का? तर ते निवाण्याहून आले, 1100 रुपये गेले. कुठला कांदा आहे? कुठला? कपालेश्वर. कपालेश्वरचा कांदा आहे. तर 1200 रुपये गेला आहे मित्रांनो, बघू शकता. या ट्रॅक्टरमधचा माल आहे तो, 1200 रुपये. तरी आपले शेतकरी बंधू भेटले आपल्याला. कुठले दादा तुम्ही?
बोला ना. तरी बंधूंनो, बघू शकता आपण आज लेट आलो होतो, त्यामुळं सगळा निलाव आता संपत आलेला आहे. तरी एक आपल्याला 2300 रुपयाचं ट्रॅक्टर भेटलं, तर ते बियाणे क्वालिटीसाठी म्हणजे बियाणे तयार करण्यासाठी ते खरेदी केलं असेल. 2300 रुपये गेला होता तो हायेस्टमध्ये. दुसऱ्या ट्रॅक्टरजवळ आलो मित्रांनो, आपण बघू शकता कांदा क्वालिटी कशी, अशा प्रकारचा कांदा आहे शेतकरी दादांचा. दादा, कुठले आहे आपण? पिळकोस. काय भाव गेला हा? 1145, 1145 रुपये गेला मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारचा कांदा आहे, 1145 रुपये.
क्वालिटी एवढा.
तर बघू शकता मित्रांनो कांदा क्वालिटी कशी आहे, अशा प्रकारचा आहे कांदा. कुठले दादा? कनाशी. काय भाव गेला? 1415. बघू शकता मित्रांनो, 1415 रुपये जायला.
कॅमेरा क्वालिटी बरी.
1415. तर मित्रांनो बघू शकता, कुठला ट्रॅक्टर आहे? साकोरा. साकोरे पाड्याचा ट्रॅक्टर आहे. 1100 पेक्षा 1100 रुपये झाले. बघू शकता 1150, 1150 रुपये. किती कडला कांदा? डांग सौंदा ना. काय भाडा ट्रॅक्टरना चढून? भाडा किती ट्रॅक्टरचा तिथून? किती? 3500. 3500 रुपये भाडे मित्रांनो. डांग सौंदण्याचा कांदा आहे. तू एक शेतकरी. आणि काय भाव गेला हा? 1150, समजा 1150 रुपये, 1150 रुपये. तर बघू शकता मित्रांनो माल कसा आहे, अशा प्रकारचा माल आहे. 1305 रुपये जायले. कुठला आहे कांदा? कुठला? बेज भादवण. बेज भादवणचा कांदा आहे मित्रांनो. 1305 रुपये ना, 1305 रुपये जायले. असं प्रकारचा कांदा आहे, 1305.